बेसचा तुकडा आहे, याला आपल्याला चारही बाजूंनी मार्किंग करायचं आहे. बरोबर असा मध्यभागी दुमडायचा आहे.
हा व्हिडिओ तुम्ही कोणत्या शहरातून पाहतात ते मला कमेंटमध्ये सांगा मैत्रिणींनो, म्हणजे मला कळेल की माझे व्हिडिओ किती दूरपर्यंत पाहिले जातात किंवा पोहोचतात.
तर या बॅगची सुलट बाजू आतल्या दिशेला आहे, तर ही बेसची सुलट बाजू अशी आतल्या दिशेलाच करायची आहे, म्हणजे दोन्ही समोर समोर घ्यायचे सुलट बाजू आणि हा रुंदीचा मध्य या मध्यावर असा जुळवून घ्यायचा आहे. इथं आपण टाचण्याने फिक्स करून घेऊयात आणि या बेसची इकडची बाजूही आपण इथं मध्यावर जुळवून घेऊयात.
बॅग बनवायला तुम्ही जर नवीनच शिकत असाल तर प्रत्येक ठिकाणी तुम्ही टाचण्यांचा वापर करा मैत्रिणींनो, त्यामुळे तुम्हाला शिवण अगदी सोपं जाईल. आणि तुम्हाला शिवणकामाचं काही साहित्य घ्यायचं असेल जसं की कात्री, दोरे, खडू असं तुम्ही ऑनलाईनही घेऊ शकता. त्या वस्तूंची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणारच आहे.
तिथं दोन्ही बाजूंनी टिपा देऊन घ्यायच्या आहेत.
व्हिडिओ पाहून झाला की व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये इतर व्हिडिओंच्याही लिंक आहे मैत्रिणींनो, त्यावर क्लिक केलं की तुम्हाला ते सर्व व्हिडिओ पाहायला मिळतील. आणि शिवणकामासाठी लागणाऱ्या वस्तूंच्या लिंकही दिलेल्या आहेत, त्या लिंकवर क्लिक करून ऑनलाईन त्या वस्तू तुम्ही खरेदी करू शकता.
दोन्ही बाजूंना मी दोनदा टिप देऊन घेतली आहे. आता ह्या ज्या राहिलेल्या बाजू आहेत तिथं एक टिप देऊन घ्यायची आहे आणि याही बाजूला अशी टिप देऊन घ्यायची आहे.